महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
Come on kill me. गद्दारांसमोर उभा राहून मी म्हणतोय, असेल हिंमत तर या अंगावर. अंगावर येणार असाल तर एक लक्षात ठेवा, ॲम्ब्युलन्स घेऊन या, सरळ या, आडवे होऊन जाल, अशा शब्दात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला थेट आव्हान दिलं.
आणि बाळासाहेबांनी सांगितलं की अरे, एक पिक्चर मी पाहिला प्रहार नावाचा. कोणाचा? नाना पाटेकर. किती जणांनी पाहिलाय? आहे ना? त्याच्यामध्ये नाना पाटेकर त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो, "Come on, kill me." तसं आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यांना आम्ही, "Come on, kill me." असेल हिंमत तर या अंगावर. फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा. अमिताभ बच्चनचा तो पिक्चर होता ना, ॲम्ब्युलन्स घेऊन यायचा, तसा अंगावर माझ्या येणार असेल तर ॲम्ब्युलन्स घेऊन यायची, कारण येताना सरळ याल, जाताना आडवे होऊन जा.
त्याला शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातल्या जनतेने तुमचा मुर्दा आधीच पाडला आहे अशा शब्दात प्रत्युत्तर दिलं. शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचा कलगी तुरा आज कमालीचा रंगला. दोन्ही शिवसेनेच्या या मेळाव्यांचा लेखाजोखा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहोत, त्यामुळं हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन आज 19 जून रोजी होता. त्याचे दोन समारंभ झाले. गेल्या आठवड्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन झाला, त्याचेही दोन मेळावे झाले. म्हणजे भारतीय जनता पक्षानं म्हणजे अमित शहा यांनी आधी शिवसेना फोडली आणि नंतर राष्ट्रवादी फोडली. म्हणजे काही काळापूर्वी जे पक्ष एकच होते त्या पक्षांचे दोन पक्ष झाले आहेत आणि या पक्षांचे स्थापना दिन म्हणजे मूळ पक्षाचा स्थापना दिन आहे तो दोन्ही गट साजरे करत आहेत. त्याच पद्धतीनं आज हे शिवसेनेचे दोन मेळावे झाले. शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मेळावा षण्मुखानंद सभागृहात, त्याचवेळी शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाचा मेळावा वरळीच्या NSCI Dome मध्ये झाला. निष्ठावंत शिवसैनिकांचा कुटुंब सोहळा अशी ठाकरेंच्या मेळाव्याची टॅगलाईन होती. या मेळाव्यातलं खासदार संजय राऊत यांचं भाषण त्यांच्या आक्रमक शैलीत झालं. आपल्याला वेगळ्या मनोरंजनाची गरज नाही, कारण आपलं मनोरंजन करण्याची जबाबदारी या सरकारने घेतलेली आहे, अशा शब्दात त्यांनी खिल्ली उडवली. शिंदेंच्या शिवसेनेचा स्थापना सोहळा सुरतला व्हायला पाहिजे होता. तुमचा पक्ष स्थापन झाला गुजरातमध्ये, तुमच्या पक्षाचे प्रमुख आहेत अमित शहा, तुम्ही अमित शहा यांचा फोटो लावा असं सुनावताना शिवसेना झुकली नाही, वाकली नाही, कुणाच्या चरणापाशी बसली नाही असंही त्यांनी ठणकावून सांगितलं.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघर्ष हाच आपला मंत्र असल्याचं त्यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलं किंवा कार्यकर्त्यांना सांगितलं. खरं तर या दोन्ही मेळाव्यांना पार्श्वभूमी आहे ती आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची, त्यातही प्रामुख्यानं मुंबई महापालिकेच्या निवडणुकीची, लगतच्या ठाणे आणि कल्याण डोंबिवली महापालिकेची ही निवडणूक त्याला जोडूनच होणार आहे. त्यामुळे या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर हे दोन मेळावे होत आहेत. त्यामुळे त्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षांच्या मेळाव्यातून नेमकं काय आवाहन केलं जातं आणि कार्यकर्त्यांना कशा रीतीने चेतवलं जातं याबद्दलचं कुतूहल होतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या भाषणातल्या प्रमुख मुद्द्यांचा विचार करायचा तर सर्वाधिक कुतूहल होतं ते राज ठाकरे यांच्याशी युतीबाबत ते काही बोलतात का याबद्दलचं. म्हणजे गेले काही आठवडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार अशा चर्चा सुरू आहेत. त्या संदर्भात दोन्हीकडून काही सकारात्मक संकेतही दिले जात आहेत. परंतु मधल्या काळात पुन्हा राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बैठक झाली. त्या बैठकीनंतर पुन्हा त्या संदर्भात संभ्रम निर्माण झाला. या सगळ्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे थेट त्या संदर्भात काही बोलतात का याचं कुतूहल होतं. त्याबाबत आपण सकारात्मक असल्याचे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. म्हणजे तुमच्या मनात आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन असे सांगताना त्यांनी हे होऊ नये म्हणून भेटीगाठी सुरू असल्याचेही त्यांनी नमूद केलं. मराठी माणसाची शक्ती एकवटू नये यासाठी शेटजींच्या नोकरांचे नोकर प्रयत्न करतायत, म्हणतात होणारच नाही, आमचा आम्ही बघू. शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकण्याचा विचार कराल तर भाजपचं महाराष्ट्रातून नामोनिशान पुसून टाकू अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी ठणकावलं. सध्या चर्चेत असलेल्या तिसरी भाषा म्हणून हिंदी भाषा लादण्यासंदर्भातही उद्धव ठाकरे यांनी सरकारला इशारा दिला. हिंदीची सक्ती करू देणार नाही असं ठणकावताना त्यांनी तमिळनाडू किंवा गुजरातमध्ये हिंदीची सक्ती करून दाखवा असं सुनावलं. निवडणूक जिंकण्यासाठी माता भगिनींशी केलेला वादा पाळत नाही असं सांगताना त्यांनी भाजपनं आपल्याशी केलेला 2.5 वर्षे मुख्यमंत्रीपदाचा वादा पाळला नसल्याचीही आठवण करून दिली. केंद्रात सरकार आल्यानंतर पनवती लागली आहे. एअरपोर्टवरचं छत गळतंय, मेट्रोची दुर्दशा झाली, दिल्लीच्या रेल्वे स्टेशनवर कुंभमेळ्यामध्ये चेंगराचेंगरी होऊन माणसं मरतायत, विमान अपघात होत आहेत, रेल्वे अपघात होत आहेत, त्याची जबाबदारी घ्यायला कुणी नाही. या देशाला गृहमंत्र्यांची गरज आहे, घरफोड्या अमित शहांची गरज नाही. देशाला संरक्षण मंत्र्यांची गरज आहे, गुंडांना संरक्षण देणाऱ्या देवेंद्र फडणवीस आणि राजनाथ सिंहांची नाही, असंही उद्धव ठाकरे यांनी सुनावलं. जेव्हा आम्ही इंडिया आघाडी म्हणून पर्याय म्हणून उभे राहिलो तेव्हा तुम्ही आमची तुलना इंडियन मुजाहिदीनशी केली, तेव्हा तुम्हाला लाज वाटली नाही का, अशा शब्दात त्यांनी नरेंद्र मोदी यांनाही सुनावलं.
जग तुमच्या विरोधात गेलं असताना मग आमच्या पक्षाचे खासदार जगभर का पाठवले, असा प्रश्न सुद्धा त्यांनी उपस्थित केला. ट्रम्पचा फोन आल्यावर यांचा आवाजच गेला. काय करायचे असले प्रधानमंत्री, चार अतिरेकी आत आलेच कसे? आणि इथं लोकांना गोळ्या घालून इथल्या माता भगिनींचं कुंकू उजाड करून ते पाताळात गेले, आकाशात गेले की भाजपात गेले, असा प्रश्नही त्यांनी उपरोधिकपणे विचारला. फक्त आता दाऊदलाच भारतीय जनता पक्षात घ्यायचं राहिलंय असं ते म्हणाले. एकूण उद्धव ठाकरे यांचं भाषण क्रमानं चढत गेलं आणि एका उच्च पातळीवर जाऊन त्यांनी ते थांबवलं. म्हणजे Come on kill me असं त्यांनी थेट आव्हान भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दिलं. म्हणजे अलीकडच्या काळात उद्धव ठाकरे यांचं एकूण इतकं आक्रमक रूप किंवा इतकं थेट आव्हान देण्याची भाषा कधी अनुभवायला मिळाली नव्हती. परंतु उद्धव ठाकरे यांनी आज थेटपणे शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला आणि भारतीय जनता पक्षाला सुद्धा थेट आव्हान दिलं. उद्धव ठाकरे यांचं भाषण संपल्यानंतर तिकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या मेळाव्यात एकनाथ शिंदे यांचं भाषण सुरू झालं. त्यामुळे स्वाभाविकपणे उद्धव ठाकरे यांच्या भाषणातील मुद्द्यांचा समाचार घेण्याची संधी त्यांना होती, तो त्यांनी योग्य पद्धतीने घेतला असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. महाराष्ट्रातल्या जनतेनं विधानसभा निवडणुकीत तुमचा अहंकार ठेचला, बाळासाहेबांची शिवसेना तुम्ही काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप केलं, सत्तेसाठी लाचारी पत्करण्याचं काम कुणी केलं हे आपल्याला ठाऊक आहे. शिवसेनेच्या मतदारांशी, बाळासाहेबांच्या विचारांशी तुम्ही विश्वासघात केला, हिंदुत्वाचा, मराठी माणसांचा तुम्ही विश्वासघात केला, अशी टीका शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली. मुख्यमंत्री पदासाठी झाले लाचार ते काय बाळासाहेबांचे वारसदार, असा प्रश्न विचारून शिंदे म्हणाले, उद्धव ठाकरे यांनी सत्तेसाठी हिंदुत्व सोडले आहे, सत्तेसाठी त्यांनी मराठी माणसाशी द्रोह केलेला आहे, तुमच्यामुळं मराठी माणूस मुंबईतून बाहेर फेकला गेलाय असं सांगून शिंदे म्हणाले. तेव्हा खरं तर त्या काळात म्हणजे जी टीका शिवसेनेवर होते, उद्धव ठाकरे यांच्यावर होते की तुमच्यामुळं मुंबईतला मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला गेला, त्या काळात एकनाथ शिंदे शिवसेनेतच होते याचं विस्मरण त्यांना झालं असावं. म्हणजे त्या काळात शिंदे या संदर्भात त्यांनी काही प्रश्न का उपस्थित केला नाही किंवा त्यावेळी शिंदे त्या संदर्भात काही का बोलले नाहीत असंही या निमित्तानं विचारण्याचा मोह आवरत नाही. खरं तर मराठी माणसाला पुन्हा मुंबईत आणण्याचं आपल्याला काम करायचं आहे असं शिंदे म्हणाले. जुन्या चाळींचा विकास करायचा आहे, रखडलेले SRA प्रकल्प मार्गी लावायचे आहेत, गिरणी कामगारांना घरं द्यायचे आहेत.
अशा अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या, जेणेकरून मुंबई बाहेर फेकला गेलेला मराठी माणूस मुंबईत येईल. खरं तर हे त्यांनी दिलेलं आश्वासन जर एकूण या सरकारचं काम आणि सगळं बघितलं तरी दिवास्वप्न ठरेल, याबद्दल कुणाच्या मनात शंका नाही. स्थगिती सरकार बघून बदलून आपण प्रगती सरकार आणलंय. काम होणार नाही हे सांगायला अक्कल लागत नाही, तर न होणारं काम नियमात बसून करावं लागतं. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 360 कोटी रुपये आपण दिले आहेत आणि यापुढे विकास हाच आपला अजेंडा असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मुंबई महापालिका ज्यावेळी शिवसेनेच्या ताब्यात होती त्या काळात झालेल्या अनेक भ्रष्टाचारांच्या प्रकरणाचा किंवा उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदी असताना झालेल्याही अनेक भ्रष्टाचारांच्या प्रकरणाचा त्यांनी उल्लेख केला आहे. कोविडमधला भ्रष्टाचार, खिचडीमधला भ्रष्टाचार, मिठीच्या गाळात खाल्लेले पैसे, या सगळ्या गोष्टींचा त्यांनी उल्लेख केला आणि मिठीच्या मगरमिठीतून कुणी सुटणार नाही असा इशारा सुद्धा दिला. मुंबई महापालिका सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे असं मानणारे लोक मुंबई खतरे में आहे अशा आरोळ्या ठोकतायत. यांचं राजकारण खतऱ्यात येईल. खरं तर राक्षसाचा जीव पोपटात असतो तसा यांचा जीव मुंबई महापालिकेच्या तिजोरीत अडकलेला आहे, अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली.
सांगत नाही. यांना फक्त मुंबई महापालिका ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे अशा भावनेने गेले 20 वर्ष तुम्ही वागलात. काय दिलं मुंबईकरांना? यामुळे मुंबई खतरे में आहे, मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाईल अशा आरोळ्या देखील ठोकतील. खरं तर मुंबई खतऱ्यात नाही, पण हे खतऱ्यामध्ये येतील.
खरं तर एक लक्षात घ्यायला पाहिजे की 2019 मध्ये उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या सोबत सत्ता स्थापन केली होती, मुख्यमंत्री झाले होते. परंतु एकनाथ शिंदे अजूनही या 5 वर्षापूर्वीच्या गोष्टी उगाळतात. अजून त्यांची रेकॉर्ड त्या 5 वर्षापूर्वीच्या घटना प्रसंगामध्येच अडकलेले आहे. भारतीय जनता पक्ष, नरेंद्र मोदी आणि RSS यांची वकिली करण्यातच एकनाथ शिंदे यांनी आजच्या भाषणातला बराच वेळ घालवला दिसतो. म्हणजे पुन्हा आपण जे काम केलं त्याची आठवण लोकांनी ठेवली, हे आपलं भाग्य आहे. लाडकी योजना कधी बंद होणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिलेली आहे. म्हणजे एकूण मुंबई महापालिकेच्या निवडणुकीची पार्श्वभूमी दोन्ही मेळाव्यांना होती. एकनाथ शिंदे यांच्या भाषणाचा बहुतांश भर त्यावरच होता, पण वाचलेलं भाषण आणि उत्स्फूर्तपणे भाषण यातला फरक दोन्ही भाषणांच्या मधून जाणवल्या वाचून राहिला नाही. उद्धव ठाकरे यांच्या भाषणात जो एक उत्स्फूर्तपणा आणि जोश होता तो एकनाथ शिंदे यांच्या भाषणात तेवढ्या तीव्रतेने जाणवला नाही.
त्यांचं भाषण अनावश्यक लांबलं सुद्धा. म्हणजे शिवसेनेत फूट पडल्यानंतर पहिल्या वर्षी दोन्ही शिवसेनेचे दसरा मेळावे झाले होते. त्या दसरा मेळाव्यात एकनाथ शिंदे यांचं जे भाषण लांबलेलं होतं त्या भाषणाचीही आठवण आज आल्या वाचून राहिली नाही. चला उठा व्हा सज्ज, मुंबईवर भगव्यांचेच राज्य, अशा शब्दात शिंदे यांनी आपल्या भाषणाचा समारोप केला. अर्थात आजचे दोन्ही मेळावे हे शक्ती प्रदर्शनच होतं. म्हणजे त्यातून महापालिकेच्या निवडणुकीची काही गणितं आकारता येतील अशी काही शक्यता नव्हती. अजून बऱ्याच गोष्टी बाकी आहेत. म्हणजे राज ठाकरे यांची भूमिका ठरायची आहे, महायुतीची गणितं सुद्धा निश्चित व्हायची आहेत. म्हणजे राज ठाकरे यांना स्वतंत्रपणे देवेंद्र फडणवीस भेटतायत, राज ठाकरे यांना स्वतंत्रपणे एकनाथ शिंदे भेटतायत, नजीकच्या काळातही ते एकत्र जेवण्यासाठी भेटणार आहेत अशीही चर्चा आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकं काय होणार आहे? भारतीय जनता पक्ष स्वतंत्र लढणार आहे, महायुती एकत्रित लढणार आहे, त्या महायुतीत राज ठाकरे असणार आहेत, एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे एकत्र येणार आहेत की राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्यासोबत लढणार आहेत, यापैकी कुठल्याही गोष्टीची स्पष्टता झालेली नाही. त्यामुळं आजच्या मेळाव्यांना दोन्ही शिवसेनांचं शक्ती प्रदर्शन या पलीकडं फारसं महत्त्व आहे असं मला वाटत नाही. धन्यवाद.